नमस्कार, धुडगूस दोन हजार एकोणावीसमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी प्रवीण वडमारे. आपण पाहतात A to Z report, आपली बातमी आपला आवाज. तर आपण आज आलेलो आहोत बीड लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्राध्यापक विष्णू जाधव सर यांच्याशी आपण खास बातचीत करणार आहोत आणि आपले व आपल्या जनतेच्या मनातील प्रश्न घेऊन आपण या ठिकाणी आलो आहोत. तर सर, सर्वप्रथम आपले मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. म्हणजे
तर मला सांगा, काय सांगाल दोन हजार एकोणीस या निवडणुकीविषयी?
दोन हजार एकोणीस ही जी काही निवडणूक आहे, ही निवडणूक तसं पाहिलं तर राष्ट्रीय प्रश्नावर जर आपण विचार केला तर अतिशय महत्त्वाची ही निवडणूक आहे. आणि प्रामुख्यानं या देशातला जो काही बहुजन समाज आहे, जो वंचित समाज आहे, या वंचित आणि बहुजन समाजाच्या अस्तित्वाची ही निवडणूक आहे. त्याचं कारण असं आहे की या देशामध्ये याच्या अगोदर जे काही सरकार इथं काम करत होतं, या सरकारनं जे काही निर्णय घेतले ते निर्णय इथल्या देश या देशातल्या बहुजन समाज, इथला ओबीसी, इथला भटका विमुक्त, इथला मुस्लिम बांधव, इथला एस सी एस टी या या समाजाच्या विरोधामध्ये किंवा या समाजाच्या अधिकार आणि हक्कावर गदा आणणारे निर्णय घेतलेले आहेत. आणि प्रामुख्यानं जे काही सरकार या देशामध्ये काम करत होतो, या सरकारची जी काही नजर आहे, जो काही डोळा आहे, तो इथल्या संविधानावर आहे. आणि त्यामुळे हे संविधान संपवण्याची भाषा या सरकारनं प्र प्रत्यक्षरित्या नाही जरी केली तर अप्रत्यक्षरित्या त्यांच्या बोलण्यातून त्या गोष्टी जाणवत आहेत. प्रामुख्यानं या देशातला एक सन्माननीय खासदार, या खासदारांचं एक वक्तव्य असं आलं होतं की ते आपण सगळ्यांना ऐकलं असेल की दोन हजार चोवीसला या देशामध्ये निवडणुका होणार नाहीत. म्हणजे निवडणुका होणार नाहीत म्हणजे याचा अर्थ काय झाला की इथं लोकशाही राहणार नाही, डेमोक्रेसी राहणार नाही. म्हणजे याच्यातून आपण असं ओळखून घ्यायचं असतं की या देशामध्ये जे काही संविधान आहे, या संविधानावर आपण सगळे आपण सगळे जिवंत आहोत, आपण सगळे जे काही अधिकार आहेत त्या अधिकाराचा आपण उपभोग घेतो, तर त्या संविधानावर त्यांचा डोळा आहे. हे संविधान संपवायची ते भाषा करतायत. आणि जर समजा या देशातलं संविधान एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जर हे पुन्हा हां हां सांग
नाही सर, मला तुमचं म्हणणं पटतंय, पण माझा प्रश्न असा आहे की जनतेनं तुम्हाला निवडून का द्यावं?
हां म्हणजे बीड जिल्ह्यातल्या जनतेनं हां
बीड बीड मतदारसंघातून लोकप्रतिनिधी म्हणून बीडच्या जनतेनं आपल्याला संसदेत का पाठवावं?
का पाठव, तर इथं गेल्या सत्तर वर्षापासून या देशामध्ये निवडणुका होत आहेत. बीड जिल्ह्याचा जर आपण इतिहास पाहिला तर दरम्यानच्या काळामध्ये एक दोन जर आपण दोन तीन जर निवडणुका पाहिल्या तर त्या एक परिवर्तनवादी विचाराकडे त्या झुकलेल्या आहेत बीड जिल्ह्यातल्या. प्रामुख्याने इथं गंगाधरप्पा बुरांडे यांना लोकांनी खासदार केलं आणि त्यानंतर बबनराव ढाकणेंना खासदार केलं, क्रांतिसिंह नाना पाटील इथं खासदार झाले,
नाही नाही पण बीडच्या खासदारांचा इतिहास असा राहिलेला आहे की लोकसभा निवडणूक झाल्यानंतर ते खासदार कधीच बीड जिल्ह्यात फिरकताना जास्त या बीडच्या जनतेनं पाहिलेले नाही आहेत.
पाहिलेलं नाहीत. हां हां बरोबर करतो, तोच फोकस मी करतो.
तर असं याच्यावरती आपण काय सांगाल?
आणि तशा ते ते त्यानंतर जे काही इथं निवडून आलेले खासदार आहेत हे सगळे प्रस्थापित पक्षाचे खासदार आहेत.
आता मला लोकांनी निवडून का द्यावं? कारण या दे या जिल्ह्याचे जे काही प्रश्न आहेत ते इतके गंभीर प्रश्न आहेत सर की महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये या जिल्ह्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन इतका वाईट आहे. कसा वाईट आहे की ऊसतोड कामगार हे जे लेबल आपल्या जिल्ह्याला लागलेलं आहे, आपल्या जिल्ह्याला लागलेलं आहे की ऊसतोड कामगार जिल्हा आहे आणि प्रामुख्यानं जलसिंचनाच्या सुविधा कुठल्याच उपलब्ध या जिल्ह्यामध्ये झालेल्या नाहीत. जलसिंचनाच्या जर जलसिंचनाच्या सोयी उपलब्ध झाल्या असत्या तर हा जिल्हा सुजलाम सुफलाम झाला असता. कृष्णा खोऱ्याचं पाणी काय तुम्हाला जिल्ह्यामध्ये आणता नसतं आलं का? इथल्या सा शासन सरकारला ते जाणीवपूर्वक आणायचं नव्हतं. कारण म्हणजे तुमच्या मेहकरीचा जो काही पाणी आहे, कृष्णा खोऱ्याचं पाणी मेहकरीच्या धरणात येतं, उस्मानाबादला जातं, उस्मानाबादून पलीकडे जातं, ते बीडलाच काय येत नाही. म्हणजे हा जिल्हा सतत कायमस्वरूपी हा मागासलेला राहिला पाहिजे.
ठीक आहे ना, जलसिंचनाचे कामं झालेले नाहीत हा एक मुद्दा झाला.
हा झालेलं नाही मुद्दा आहे. हां, आणखी दुसरा म्हणजे दुसरा असा मुद्दा आहे की इथं पंच म्हणजे येणारे जे काही खासदार निवडून येतात, आम्ही या जिल्ह्यामध्ये पंचतारांकित एम I D C आणू.
आणखी दुसरं,
पंचतारांकित एम I D C तेव्हाच आणता येतील सर की इथं रेल्वे आण आणता आली पाहिजे. रेल्वेचा प्रश्न इथं प्रलंबित आहेच आणि आजही माझं असं मत आहे की पंचवीस ते तीस किलोमीटर फक्त रेल्वे आलेली आहे. या सन्माननीय खासदार ज्या कोण होत्या बीड जिल्ह्याच्या, त्यांचे घोषवाक्य होते की मी जिल्ह्यामध्ये येत असताना फॉर्म भरायला मी रेल्वेने येईन. आज काय रेल्वेचा प्रश्न आहे? रेल्वेचा प्रश्न आजही प्रलंबित आहे. तुटपुंज प्रकारचं बजेट या ठिकाणी टाकलं जात आहे, तुटपुंज बजेट, त्याच्यामध्ये काहीच म्हणजे होत नाही. तर मग आमचं असं मत मत होतं की आता जी काही दोन हजार एकोणीसशे निवडणूक लागली होती त्या काळामध्ये रेल्वेचा प्रश्न शंभर टक्के सुटलेला असला पाहिजे. सोडवायचाच नाही, लोकां लोक कायमस्वरूपी समस्येत असले पाहिजे. कायमस्वरूपी जर जनता समस्येत राहिली तर माझं महत्त्व राहील.
आणि आता ही जी दोन हजार एकोणावीसची निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये सर्वप्रथम म्हणजे आयुष्यात पहिल्यांदा मतदान करणारा असा युवकांची फार मोठी फळी आहे आणि सगळ्यात मोठी तीच फळी सगळ्यात मोठी सुशिक्षित बेरोजगार आहे.
हा फळी आहे. हां, हो.
तर या बेरो सुशिक्षित बेरोजगारीसाठी आपल्याकडे जिल्ह्याच्या मुलांसाठी, युवकांसाठी काय अशी ब्ल्यू प्रिंट आहे?
तर मी तेच म्हणतो ना की जर या इथं जर एम I D C सारखा प्रकल्प आला, आता जसं की तुमच्या Shendra M I D C आहे औरंगाबादला, तशा प्रकारचा प्रकल्प आला, एम I D C आली म्हणजे इथं प्रॉडक्ट आले, उद्योग उद्योगधंदे आले. उद्योगधंदे आल्यानंतर ऑटोमॅटिक किंवा आपोआप इथल्या बेरोजगारांना काय मिळणार आहे तिथं? पण तसे उद्योग तर इथे निर्माण झाले पाहिजे ना. मग उद्योग येण्यासाठी लागणारे जे काही साधनं आहेत, ज्या काही सुविधा आहेत, त्याच तुमच्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध नाहीत, आपल्या जिल्ह्यात उपलब्ध नाहीत. प्रामुख्याने मोठमोठे कारखानदार हजारो करोड रुपयाचं बजेट जेव्हा ते गुंतवतात त्यावेळेस ते काय करतात की आमच्याला आमच्या आम्ही जे पैसे गुंतवतात, जे आम्ही ते प्रोडक्शन करणार आहोत त्याला इथं मार्केट आहे ते शोधणार आहेत ना. मग ते मार्केट उपलब्ध करण्यासाठी लागणारी जे काही सुविधा म्हणजे उदाहरणार्थ इथं विमानतळ पाहिजे, कारण उद्योग उद्योगधंदे हे कारखानदार इथं विमानाने येणार आहेत, इथं रेल्वे पाहिजे आणि ती रेल्वे नुसती बारकी असून उपयोग नाही, तर ती ब्रॉडगेज रेल्वे पाहिजे जेणेकरून त्यांचा प्रॉडक्ट हा पूर्ण देशभर जाईल.
आणि जर इथं पंचतारांकित अशा मोठ्या जर एम I D C आल्या, उद्योगधंदे जर मोठे आले तर आपल्या जिल्ह्यातल्या लोक बेरोजगारांना इथं रोजगार उपलब्ध होईल. दुसरं असं मी म्हणतो की वैद्यकीयच्या बाबतीत जर आपण विचार केला की एकच मेडिकल कॉलेज इथं आहे गव्हर्नमेंटचं, ते म्हणजे आंबेजोगाईला आहे. आणि त्या मेडिकल कॉलेजमध्ये एक एक कमीत कमी समजा स्टाफ आहे. असे जर मेडिकल कॉलेज बीड जिल्हा मोठा आहे, दोन जर काढले तर इथला इथल्या डॉक्टर इथल्या म्हणजे वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना तिथं रो रोजगार मिळेल, तिथं काम मिळेल, ते नोकरीला लागतील. म्हणजे मी काय म्हणतो की बाबा बेरोजगारी हटवण्यासाठी जे सरकारनं करायला पाहिजे होतं, काय करायला पाहिजे होतं, उद्योगधंदे आणायला पाहिजे होते, आणले नाहीत. मोठमोठ्या मोठमोठ्या काही सरकारचे समजा काही प्लॅन असतील, जसं की उदाहरणार्थ समजा आता जर मी तुम्हाला म्हणलो की जलसंधारणाच्या सुविधा जर आल्या असत्या तर त्या निमित्तानं तसे ऑफिस इथं आले असते, तिथं लोकांना काम मिळालं असतं, बरोबर आहे ना. म्हणजे अशा पद्धतीच्या सुविधा इथं उपलब्ध झाल्या नाहीत. कायमस्वरूपी हा जिल्हा गरीबच कसा राहील, जेणेकरून पश्चिम महाराष्ट्रातले कारखाने कसे चालले जातील.
समजा वंचित बहुजन आघाडीचं जर सरकार आलं तर प्राथमिकता कशाला असणार?
आलं प्राथमिकता मी या जिल्ह्यातल्या बेरोजगारांना पहिल्यांदा प्रा प्राथमिकता देईल. ऊसतोड कामगार म्हणजे माझ्या जिल्ह्यातला एकही कामगार दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाऊन ऊस तोडायला जाणार नाही. तो त्याच्या शेतामध्ये एक एकर का होईना, दोन एकर का होईना जमिनीमध्ये तो पाणी देऊन ऊस उपलब्ध करील आणि ऊस विकेल. तो ऊस विकेल, ऊसतोड कामगार होणार नाही. यासाठी मी प्राधान्यक्रम देईन. इथं बाळासाहेबांची सभा झाली होती, साहेबाला देखील मी हेच सांगितलं, साहेब म्हटलं माझ्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जर काही करायचं असेल तर आपल्या काही प्रश्नावर इथं लक्ष वेधावं लागेल. जर सुदैवानं म्हणू आपण आमचं सरकार जर आलं, मा मी जर खासदार झालो तर तुमच्या माहितीस तो सांगतो, पाच वर्षामध्ये मी पार्लमेंटमध्ये जे काही बोलणार आहे त्या बीड जिल्ह्याच्या प्रश्नावरच बोलणार नाही. मला कसं तिथं बोलू देणार नाहीत, त्यासाठी मी भांडण खेळेल पार्लमेंटमध्ये, पण मी बोलेल.
उद्या जर तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून जर लोकांनी संधी दिली तर शेवटच्या घटकापर्यंत कुठलीही योजना पोहोचवावी याच्यासाठी आपण काय करणार आहोत?
हो हो. आता शेवटच्या घटकापर्यंत योजना प पोहोचवण्यासाठी त्या त्यासाठी आपल्या सरकारची पण मदत गरजेची असते. कारण शेव मी
नाही नाही पण आतापर्यंत कसं झालं, योजना भरपूर झाल्या, अनेक योजनांचे, पण ते शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलेली नाही.
आपण ते पोहोचलेच नाही, मधलेच दलाल त्यामध्ये ते उचलून घेतात. तर शेवटच्या आता प्रामुख्याने कसं असतं माहिती आहे का, समाज कल्याणच्या काही योजना असतात, तर समाज कल्याण खात्यामध्ये काम करणारा एक विशिष्ट वर्ग असतो. तो वर्ग म्हणजे मा मी एक म्हणतो, स्पष्ट बोलणार माणूस आहे, तिथं असणारी जे काही मी म्हणजे मिडल क्लास म्हणजे दलाल सिस्टीम आपण बंद करू. जोपर्यंत दलाल सिस्टीम बंद होणार नाही तोपर्यंत शेवटच्या घटकाला न्याय मिळणार नाही, बरोबर आहे. त्या ठिकाणी काम करणारे जे काही एक वर्ग असतो तो वर्ग आपण त्यातून बाजूला काढू आणि त्या अधिकाऱ्याला शेवटचा जो घटक आहे, जो लाभार्थी आहे, त्या लाभार्थ्यापर्यंत ते कसं ती योजना पोहोचेल याचं काम त्याला आपण करण्यास भाग पाडू, जेणेकरून त्या योजनेचा लाभार्थी हा शेवटचा असेल आणि त्यालाही असं वाटलं पाहिजे की मला ह्या सरकारनं काहीतरी दिलं, मला या माणसानं काहीतरी दिलं. म्हणजे मधला जो वर्ग आहे काम करणारा, तो मधला वर्ग आपण त्यातून बाजूला निघेल त्याची ग्वाही मी आजही देतो.
अच्छा, प्राध्यापक ते राजकारण, काय वाटतं हा प्रवास?
त्यासाठी आपल्याला काय करता येईल त्यासाठी करू. हो सर, प्रवास वर्ग हा तसा पाहिलं तर किचकट आहे.
कारण मा मी ज्या फील्डमध्ये काम करत होतो त्या फील्डमध्ये काम करत असताना आपण कधी पॉलिटिक्सचा काही विचार केलाच नाही आणि प्रामुख्याने मी वंचित आहे. ठीक आहे, आता असं काहीच नाही की प्राध्यापक आमदार खासदार होत नाहीत, मंत्री होतात. असं यादीमध्ये जर पाहिलं तर आपण सुरेश नवले प्राध्यापक होते, इथले आमदार होते, मंत्री होते, त्या तुमचे धांडे साहेब इथं मंत्री आमदार राहिलेले आहेत. त्यामुळे प्राध्यापकामध्ये तो गट्स असतात. निवडणुकीच्या राजकारणातले जे काही गट्स आहेत ते मला तर असं वाटतं की इतर घटकापेक्षा एक नंबरला प्राध्यापक प्रा प्राध्यापक मध्ये असतात. आणि म्हणून मी प्राध्यापक म्हणून जर विचार करतो तर राजकारण करायला मला त्यात काही अडचण नाही आणि मी ते करू शकतो. परंतु प्राध्यापक मी जरूर आहे, परंतु एका वंचित समूहापैकी प्राध्यापक आहे. माझ्या मागं माझे स्वतःचे प्रश्न आहेत.
अरे वंचित समूहाचं ठीक आहे ना, वंचित आहे, तुम्हाला आता संधी मिळेल, तुम्हाला स्वतःला सिद्ध करायला मिळेल, त्यासाठी हा प्रश्न थोडासा बाजूला ठेवू.
हां, हो हो, बाजूला ठेवा.
पण एक प्राध्यापक म्हणून एक प्राध्यापक म्हणून वर्गात शिकवत असताना आणि एक राजकारणी म्हणून जनतेशी संवाद साधत असताना या दोन याच्यामध्ये आपल्याला काय फरक जाणवतो?
हां हो हो, काय फरक फरक माझा मला तर असं वाटतं की फरक म्हणण्यापेक्षा निवडणुकीचं राजकारण काय आहे ते मला असं वाटतं की मी अध्यापन आणि अध्ययन करत असताना तिथंच बरंच शिकलो, बरोबर आहे. म्हणजे फार काही संकट किंवा फार काही अडचणी मला निवडणुकीच्या माध्यमातून किंवा लोकसभेमध्ये निवडणूक लढवत असताना येत नाहीत. त्याचं कारण मी प्राध्यापक होतो. म्हणजे एक फार मोठा म्हणजे प्राध्यापक हा माणूस हा वाचक असतो, तो वर्तमानपत्र वाचतो, तो पुस्तकं वाचतो. आता कदाचित आता काय होतं ते मी सांग त्या खोलात मी जाणार नाही, पण आम्ही ज्या तालमीत वाढलो वावरलो, आम्ही ज्या पठडीमध्ये वावरलो तिथं आमच्याकडे पुस्तकं असायचे, वाचन असायचं आणि वर्तमानपत्र असायचे. पार्लमेंटमध्ये काय चाललं, अर्थसंकल्प काय करतोय, अर्थ आम्ही बजेट आजही आम्ही बजेट का किती आहे, कसं आहे, कोणत्या लोकापर्यंत जाणार आहे ते आम्ही आता आजही बघतो. दरवर्षाचं जे बजेट आहे त्या बजेटचा आम्हाला अभ्यास मला मला मी तरी अभ्यास तर करतोच. म्हणून फार काही अडचणी मला येतील मला असं वाटत नाही निवडणुकीच्या माध्यमातून. उलट मला फायदा आहे. मी
हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार महाराष्ट्रभर दिलेले आहेत, सगळ्या जागा ठिकाणी लढत आहेत आणि प्रत्येक ठिकाणी बाळासाहेबांचा म्हणा किंवा ओबीसी साहेबांचा म्हणा यांचा प्रचंड पाठिंबा आहे.
हो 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 हो,
तिथं भरभरून त्यांच्या सभा होत आहेत, मीटिंग्स होत आहेत. पण आपल्या बीड बीड जिल्ह्यासाठी असं काही होताना दिसत नाही वंचित बहुजन आघाडीचं. म्हणजे इथेही बीड जिल्हा वंचितच आहे का? वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार सुद्धा वंचित बहुजन आघाडीमध्ये वंचित आहे का असं म्हणायचं का?
अजिबात नाही, वंचित आपण नाहीतच. आणि उमेदवार म्हणजे नेमकं तुम्हाला काय म्हणायचं माझ्या लक्षात नाही आलं की मी मला दोन हजार सॉरी म्हणजे फेब्रुवारी सोळाला मला माझी उमेदवारी बाळासाहेबांनी डिक्लेअर केली. बऱ्याच उमेदवारापेक्षा अगोदर माझी त्यांनी दोन हजार सोळाला हे सॉरी सोळा फेब्रुवारीला माझी उमेदवारी डिक्लेअर केली. सतरा फेब्रुवारीपासून साहेब मी काम करतोय. लोक काय कसं असतं माहिती आहे का,
पण वरिष्ठ आलेले दिसत नाही तुमच्या पाठीशी.
वरिष्ठ येणार आहेत, सात तारखेला येणार आहेत, बाळासाहेब स्वतः येणार आहेत. दोन सभा आहेत दुसऱ्या जिल्ह्यामध्ये, तर दोन जिल्ह्याच्या एक सभा आहेत, माझ्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या दोन सभा आहेत. म्हणजे इतर जिल्ह्यामध्ये बाळासाहेब सभा कशा घेतायत माहिती आहे का, की दोन जिल्ह्याचं कॉम्बिनेशन करतायत, बरोबर आहे का नाही? दोन जिल्ह्याचं कॉम्बिनेशन सेंटर प्लेस निवडतायत. पण माझ्या जिल्ह्यामध्ये माजलगाव या ठिकाणी आणि अंबाजोगाई या ठिकाणी बाळासाहेबांच्या दोन सभा आहेत.
त्याच्यानंतर पुन्हा ओबीसी साहेब सभा मला ते देणार आहेत आणि त्यानंतर बाळासाहेबांची सभा होणार आहे. आणि तत्पूर्वी तुम्हाला मी सांगतो, आम्ही जिल्ह्यामध्ये स्टार प्रचारक म्हणून इतकं चांगलं काम उभं केलं, त्यामध्ये आमचे बबन वडमारेंना आम्ही किमान नाही म्हणले तरी दहा ते पंधरा सभा आपल्या झाल्यात जिल्ह्यामध्ये. हैबतपुरे आम्ही हैबतपुरे महाराज जे लिंगायत धर्माचे धर्मगुरू आहेत, अतिशय वाचक आहेत, अतिशय वक्ते चांगले आहेत, त्यांच्या नाही म्हणलं तरी मी आज दहा ते बारा सभा माझ्या जिल्ह्यामध्ये मी घेतल्यात. म्हणजे वातावरण निर्माण करण्याचं काम आम्ही केलं. कदाचित प्रिंट मीडियामध्ये मी कमी पडतो, कमी पडणारच आहे, हे मला काही वेगळं सांगायची गरज नाही.
प्रिंट मीडियात पडो अथवा न पडो, आमच्यासारखे तुमच्या पाठीशी आहेत, त्याच्याबद्दल वाद नाही.
हा न हो हो हो
मला एक म्हणायचं आहे की वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार हा वंचित शेवटच्या घटकापर्यंत त्याचं म्हणणं घेऊन जाण्यासाठी काय करणार आहे?
काय करणार आहे, मी डोअर टू डोअर जातोय, आजही जातो आणि जाणारच आहे. जी काही माझ्याकडे तुटकी पुटकी प्रचार यंत्रणा असेल त्या पद्धतीनं मी सर एक प्लॅन आखला आहे. मी काय केलं, आता ही लोकसभेची निवडणूक आहे, तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किती मातबर असले तरी ते गाव टू गाव जाऊ शकत नाही. सा जवळ चौदाशे गाव आहे, साडे तेरा तेराशे पासष्ट गाव आहेत आपल्या मतदारसंघात. तेराशे पासष्ट गावापर्यंत मला असं वाटत नाही कोणताच उमेदवार जाईल, कारण ह्याच्या अगोदर आम्ही निवडणुका केल्या आहेत, म्हणजे दुसऱ्याचा होईना प्रचार मला करण्याची संधी आलेली. तर काही काही गावामध्ये, मोठमोठ्या गावामध्ये मी गेलो की काय साहेब सर म्हणले तुमचे उमेदवार आलेच नाही म्हणले, मोठं सर्कलचं गाव आहे, दहा हजार लोकवस्तीचं गाव आलेच नाही, म्हणजे हे शब्द मला ऐकायला मिळाले. तर मी काय केलं, माझा एक प्लॅन तयार केला. मी सोळा तारखेला मी उमेदवारी झाली, सतरा तारखेला लगेच मी प्लॅन तयार केला की जिल्ह्यामध्ये साडेतीन हजार मतदानाचे गावं किती आहेत, कमीत कमी साडेतीन हजार मतदान त्या गावातलं असावं. मला वरून आदेश आला साहेबाचा, मी लगेच साडेतीन हजार मताचे गावं शोधले, एकशे सव्वीस गावं आहेत. साडेतीन हजार मतदानाचे एकशे सव्वीस बीड जिल्ह्यामध्ये गाव आहेत की ज्यांचं मतदान साडेतीन हजाराच्या वर आहे. तर मी म्हणलं किमान या तरी गावात मी गेलो पाहिजे. या गावात जात असताना बाजूचे जे काय तांडे असतील, काही वस्त्या असतील, त्या लोकांना निरोप द्यायचा की तुम्ही या ठिकाणी या, मी तिथे तिथे येतोय, कारण मोठं गाव आहे, बाजाराचं गाव आहे. तर त्या या गावापैकी नाही म्हणलं तरी मी आज पंच्याऐंशी ते सत्याऐंशी गावामध्ये मी जाऊन पोहोचलोय. उर्वरित गावामध्ये आता आमचा राहिलेला जो काय टप्पा आहे, गेवराई तालुक्यामध्ये मी काही म्हणजे फक्त चकलांबा, उमापूर, धोंडराई आणि गुळज या गावात मी पोहोचलोय. त्यानंतर बाकीचे माझे अर्धा तालुका माझा राहिलेला आहे, माझा तालुका मतदारसंघ माझा पूर्ण राहिलेला आहे. बाकी मतदारसंघ बीड तालुक्यातले काही मतदार म्हणजे बीड तालुक्यातला अर्धा मतदारसंघ माझा झाला आहे, मी सगळा म्हणत नाही, तर बीडतला अर्धा भाग माझा तालुका पूर्ण आणि गेवराईचा अर्धा भाग ह्या टप्प्यामध्ये तर मी पूर्ण करीलच करील, म्हणजे एकशे साडेतीन हजार लोकवस्तीचे गाव जे सांगतो ते. त्याच्यानंतर पुन्हा पुन्हा नंतर दुसरा माझा असा मार्ग राहील की आता साडेतीन हजार लोकवस्तीचे गाव आपण केले, त्याच्यानंतर आपण दोन हजार लोकवस्तीचे गावापर्यंत कसं जाता येईल, जास्तीत जास्त माझ्या पद्धतीनं माझी टीम राहील, माझे स्टार प्रचारक राहतील तिथं जाणारे, जिथं माझी गरज पडेल तिथं मी जाणारच आहे. राहो रात्र जाणार, मी दररोज चार वाजता झोपतोय साहेब, आणि अक्षरशः मी सहाला उठतोय.
हे माझं मोठेपण नाही, कारण साहेबांना मला उमेदवारी दिली आणि ती उमेदवारी देत असताना त्यांनी माझ्यावर एक सार्थ विश्वास टाकला आहे. हाडाचा काढ करणारा कार्यकर्ता आहे आणि माझं वय आज साठ बासष्ट वर्ष वय, तरी पण कुणी म्हणजे चांगल्या ऐंशी वर्षाच्या माणसाला देखील लाजवील असं माझं काम आहे. ते साहेबापर्यंत रिपोर्टिंग ते जाते.
नाही नाही पण सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष हे दोन्ही मजबूत आहेत.
हो, मजबूत आहेत.
त्यांनी काय केलं आणि हे आत्ता काय करतात हे सांगण्यासाठी त्यांच्याकडे आहे, आपल्याकडं काहीही नाही.
हा, हो हो,
अशा अवस्थेत आपण बीड जिल्ह्याचे लोक आपल्याला स्वीकारतील असा आपल्याला विश्वास वाटतो का?
मला शंभर टक्के मला विश्वास वाटतो की यावेळेस शंभर टक्के लोक परिवर्तन करणार आहेत. हां, लोक इतके कदरलेत ह्या प्रस्थापितांना, हे एक सुप्त लाट आहे. आता असे काही मला मेसेज आहेत, असे काही मला रिपोर्ट असतात, मी ते कधी सांगणार नाही, कारण राजकारण आहे, निवडणुकीचं राजकारण आहे, ते सांगता येत नाहीत की सर आम्हाला ओपन होता येणार नाही, आम्हाला ओपन होता येणार नाही आणि आम्ही आमच्यापर्यंत तुम्हाला यायची पण गरज नाही. मी आता काही तुम्हाला नावं सांगणार नाही, पण मी जिथं काम, माझा परिवार ज्या ठिकाणी मी काम करतो, पाचशे लोकांचा, बुद्धिजीवी लोकांचा, पाचशे लोकांचा वर्ग आज माझ्यासाठी आज काम करत नाही सर. तुमच्या माहिती सांगतो मी, आपण आडसला सभा झाली बबनराव आपली, त्या सभेला गाड्या आल्या, घोड्या आल्या, तर कार्यकर्ते मला येऊन सांगतो की मला त्यांनी गाडी दिली, मला ते मी तर सांगितले नव्हतं. तिथले कार्यकर्ते मला कानात येऊन सांगतो की मला फलाण्या गावातून ह्यांनी गाडी दिली. म्हणजे ते लोक म्हणतात की सर तुम्ही लढत राहा, माघार नाही यायचं. माझा आत्मविश्वास वाढलाय, माझा आत्मबल वाढलाय, मोठा ग्रुप, मोठे लोक माझ्या पाठीमागे, मोठे म्हणजे पैशावाले नाहीत, मला मानणारा एक मोठा जिल्ह्यातला वर्ग आहे की त्यांना माहिती आहे की सरच्या अडचणी काय आहेत, तिथं मला ते कमी पडतं. उद्या बाळासाहेबांची सभा होईल, लोक स्वतःच्या पैशाने तिथे येतील, त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या मित्र कंपनीचा त्यामध्ये सहभाग असणार आहे. हां.
सर खूप खूप धन्यवाद, आपण आम्हाला वेळ दिलात आणि मनसोक्त अशा मनमोकळ्या गप्पा मारल्यात, तर मी आपल्याला शुभेच्छा देतो. तर हे होते लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक विष्णू जाधव सर. यांचा आत्मविश्वास फार मोठा आहे, ते जनतेच्या शेवटच्या घटकापर्यंत जाऊन त्यांचं म्हणणं सांगणार आहे. तर आपल्याला येत्या काही दिवसात कळणारच आहे की जनता यांच्या पसंतीला किती उतरते. तोपर्यंत पाहत राहा धुडगूस दोन हजार एकोणीस. धन्यवाद.